नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी आज तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तब्बल नऊ हजार नऊशे सत्तर पदांसाठी सरकारी भरती या ठिकाणी केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. विशेष म्हणजे मराठीतूनच तुम्हाला ही परीक्षा देता येणार आहे. बाकी पगार काय असणार आहे, शिक्षण काय असायला हवं, वय किती असायला हवं, कोणती वॅकन्सीज या ठिकाणी भरल्या जाणार आहे, परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला आज शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, रेल्वे विभागात असिस्टंट loco pilot म्हणजेच ए एल पी पदांची बंपर अशी वॅकन्सीज भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांना बारा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ॲप्लिकेशन करता येणार आहे. मित्रांनो, अकरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करू शकणार आहात, तर तेरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पेमेंट देखील करू शकणार आहात. आता फॉर्म भरताना जर तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर चौदा मे दोन हजार पंचवीस पासून तेवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही यामध्ये करेक्शन देखील करू शकणार आहे. मात्र अर्थातच यासाठी दोनशे रुपये अतिरिक्त शुल्क तुम्हाला लागणार आहे. यासाठी फॉर्म भरताना तो अचूक भरणं अत्यंत आवश्यक असणार आहे. मित्रांनो, असिस्टंट loco pilot म्हणजे एल पी पदाच्या या वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी तुम्ही बघू शकता एकोणावीस हजार नऊशे प्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. जर तुमचं वय अठरा ते तीसच्या दरम्यान असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तब्बल नऊ हजार नऊशे सत्तर पदांची ही बंपर वॅकन्सी परमनंट पद्धतीने भरली जाणार आहे. सरकारी असा जॉब असणार आहे, रेल्वे विभागात हा जॉब असणार आहे. पगाराव्यतिरिक्त रेल्वेमार्फत भरपूर सारे बेनिफिट्स आणि अलाउन्सेस देखील तुम्हाला दिले जाणार आहे. मात्र यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. ॲप्लिकेशन करताना कोणत्याही एका आर आर बीतून आणि एकाच वेळेस ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, ॲप्लिकेशन करताना जो email address, mobile number तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण या पूर्ण रिक्रुटमेंट प्रोसेसच्या दरम्यान तुमच्याशी आर आर बी मार्फत कम्युनिकेशन याच मोबाईल नंबर मार्फत किंवा ईमेल ॲड्रेस थ्रू केलं जाणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता तुमची मेडिकल टेस्ट केली जाणार आहे. ए वन स्टँडर्डचं मेडिकल तुमचं केलं जाणार आहे. यामध्ये तुमचे व्हिजन जे आले ते चेक केलं जाणार आहे. सिक्स बाय सिक्स व्हिजन तुमचं असणं आवश्यक असणार आहे. जर मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक आहात, तुमचं वय अठरा ते तीसच्या दरम्यान आहे, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये एस सी एस टी उमेदवारांसाठी पाच वर्ष, ओबीसीसाठी तीन वर्ष. या व्यतिरिक्त फिजिकली डिसेबल असेल, एक्स सर्व्हिसमन असेल किंवा डिपार्टमेंटचे रेल्वेचे कॅन्डिडेट असतील, अशा उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जर मित्रांनो तुमचा I T I झालेला असेल किंवा तुमचा डिप्लोमा झालेला आहे तीन वर्षाचा, या व्यतिरिक्त दिलेल्या ट्रेडमधनं तुम्ही अप्रेंटिसशिप केलेली आहे तरी देखील तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. आता ते ट्रेड कोणते असणार आहे, फील्ड कोणते असणार आहे, त्याचे डिटेल आपण व्हिडिओमध्ये शेवटी बघणार आहोत. यामध्ये मित्रांनो एक्झामिनेशन फी तुम्ही बघू शकता. S C S T, ex serviceman, female, transgender, minority, economically backward क्लासेसचे जे कॅन्डिडेट आहे अशा उमेदवारांसाठी दोनशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. मात्र सी बी टी वनची परीक्षा दिल्यानंतर हे पूर्ण परीक्षा शुल्क तुम्हाला परत रिफंड केलं जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच व्यतिरिक्त बाकीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी पाचशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. अशा उमेदवारांना देखील सी बी टी वनची एक्झाम दिल्यानंतर पाचशेपैकी चारशे रुपये परीक्षा शुल्क परत रिफंड केलं जाणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net banking सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकणार आहात. मित्रांनो बाकीचे व्हर्टिकल रिझर्वेशन असेल, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन असेल, रिझर्वेशनचं कसं प्रोव्हिजन असणार आहे त्याची देखील देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता रिक्रुटमेंट प्रोसेस कशी असणार आहे, तर सर्वप्रथम मित्रांनो तुमची सी बी टी वन म्हणजे फर्स्ट टेस्ट जी असणार आहे ती कम्प्युटर बेस्ड टेस्ट वन जी असणार आहे, सी बी टी वन जी असणार आहे. त्यानंतर सी बी टी टू, त्यानंतर कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट आणि सर्वात शेवटी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन अशा विविध स्तरातून तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. सी बी टी वन जी आहे ती तुमची फक्त क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. याचे जे मार्क आहे फायनल मेरिट लिस्ट तयार करताना विचारात घेतली जाणार नाही, फक्त तुम्हाला ती क्वालिफाय करायची आहे. क्वा-, क्वालिफायची अट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो पंच्याहत्तर प्रश्न तुम्हाला पंच्याहत्तर मार्क्ससाठी या ठिकाणी विचारले जात आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला एक मार्क असणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरला वन थर्ड इतका मार्क तुमचा काटला देखील जाणार आहे. सी बी टी वन क्वालिफाय केलेल्या विद्यार्थ्यांना म्हणजे उमेदवारांना सी बी टी टूसाठी बोलवण्यात येणार आहे. सी बी टी वनचा सिलेबस डिटेलमध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. मित्रांनो सी बी टी वन क्वालिफाय केलेल्या जवळपास पंधरा टाइम्स वॅकन्सीच्या विद्यार्थ्यांना सी बी टी टूसाठी बोलवण्यात येणार आहे. म्हणजे दहा हजार जवळपास वॅकन्सी आहे, तर दीड लाख मुलांना सी बी टी टूसाठी या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. सी बी टी टू मात्र तुमची दोन पार्टमध्ये या ठिकाणी घेतली जाणार आहे. पार्ट ए नव्वद मिनिटं अवधी असणार आहे, त्यासाठी शंभर प्रश्न विचारले जाणार आहे आणि पार्ट बीमध्ये साठ मिनिटाचा अवधी असणार आहे, यामध्ये पंच्याहत्तर प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये मित्रांनो पार्ट एचेच मार्क तुमचे पुढच्या प्रोसेसची निवड करताना विचारात घेतले जाणार आहे, मात्र त्यासाठी पार्ट बी तुमची क्वालिफाय करणं आवश्यक असणार आहे. सी बी टी टूसाठी देखील वन थर्ड इतकी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे.
यामध्ये तुमच्या कॅटेगरीनुसार दिलेली क्रायटेरिया फुलफिल करणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढच्या प्रोसेससाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे. सी बी टी टूचा सिलेबस डिटेलमध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, C B T to qualify झालेल्या विद्यार्थ्यांना कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्टसाठी बोलवण्यात येणार आहे. यामध्ये फायनल जी मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे ती तयार करताना तीस पर्सेंट वेटेज सी बी टी टूच्या पार्ट एचं असणार आहे, तर उरलेले सत्तर पर्सेंट वेटेज हे कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट या ठिकाणी विचारात घेतलं जाणार आहे आणि अशा पद्धतीने शंभर पर्सेंटेजपैकी तुमची फायनल मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना संपूर्ण कागदपत्र ओरिजिनल आणि त्या ओरिजिनल कागदपत्रांच्या झेरॉक्स, सेल्फ अटेस्टेड कॉपी तुम्हाला तुमच्या जवळ ठेवणं आवश्यक असणार आहे. अप्लाय करण्यासाठी तुम्ही कोणत्याही एका आर आर बीच्या वेबसाईटवरती जाऊन ॲप्लिकेशन करू शकणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं अकाउंट क्रिएट करायचं आहे. अकाउंट क्रिएट करण्यासाठी तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल भरायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर तुमची शैक्षणिक माहिती, काही अनुभव अनुभव संदर्भाचे डिटेल्स भरून तुम्हाला पेमेंट करू, डॉक्युमेंट अपलोड करू, तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता असिस्टंट loco pilot ही तुमची जॉबची पोस्ट असणार आहे आणि यासाठी तुमचं दहावी, दहावीनंतर I T I दिलेल्या विषयातून पूर्ण असणं आवश्यक असणार आहे किंवा जर तुम्ही अप्रेंटिसशिप केलेली या विषयातनं तरी देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या व्यतिरिक्त डिप्लोमा झालेले उमेदवार देखील ॲप्लिकेशन करण्यास या ठिकाणी पात्र आहे. ज्या उमेदवारांनी बी ई केलेला आहे, म्हणजे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग, असे उमेदवार देखील या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. प्रत्येक आर आर बीसाठी तुमच्या कॅटेगरीनुसार किती वॅकन्सी असणार आहे त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. जर महाराष्ट्रासाठी मुंबई आर आर बी थ्रू तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे तर त्यासाठी देखील तुम्ही बघू शकता किती वॅकन्सी आहे. तीनशे बेचाळीस प्लस तीनशे शहात्तर प्लस बावीस, जवळपास नऊशेपेक्षा जास्त वॅकन्सी आर आर बी मुंबईसाठी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुमच्या अकॉर्डिंगली तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. तब्बल नऊ हजारपेक्षाही जास्त पदांच्या या बंपर वॅकन्सी असणार आहे. परमनंट असा जॉब असणार आहे, sarkari job आहे. तर तुम्हाला लवकरात लवकर ॲप्लिकेशन करायचं आहे. अप्लाय करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची असणार तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.